बदलापुरातील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं आक्रमक भूमिका घेतली आहे. रुग्णाशी डॉक्टरनं उद्धट वर्तन केल्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादीचे सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी रुग्णालय प्रशासनाला चक्क भेट म्हणून कुलूप आणि चावी दिली, तसंच घडल्या प्रकाराचा जाब विचारला. सोमवारी राजेश्वर ढेकण हे आपल्या सात वर्षांच्या मुलीला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात घेऊन आले होते. त्यावेळी रुग्णालयात रुग्णांची मोठी गर्दी होती. मात्र काही रुग्ण रांग सोडून पुढे जात असल्याचं राजेश्वर यांच्या लक्षात आलं. यातील बरेच रुग्ण एक ते दीड तासापासून रांगेत उभे होते. त्यामुळे राजेश्वर यांनी तिथल्या सुरक्षा रक्षकाला लक्ष देण्याची विनंती केली. मात्र डॉक्टर शौन नंदुरकर यांनी राजेश्वर यांना उद्धट भाषेत उत्तर दिलं. तू गप्प बस, नाहीतर हे रुग्णालय बंद करीन अशी भाषा वापरली. याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अविनाश देशमुख यांना मिळताच त्यांनी रुग्णालयात जाऊन इथल्या अधीक्षकांना चक्क कुलूप आणि चावी भेट दिली. तसंच तुमच्या डॉक्टरमध्ये हिंमत असेल तर कुलूप घ्या आणि सर्वसामान्यांचं रुग्णालय बंद करून दाखवा असं आव्हानच दिलं. रुग्णांशी अशा प्रकारे उद्धट बोलणाऱ्या डॉक्टरवर कडक कारवाई करावी अशी मागणी देखील अविनाश देशमुख यांनी केली आहे.
काय नाही, प- इथले डॉक्टर जे आहेत, ट्रेनिंग डॉक्टर आहेत, अ, ग्रामीण रुग्णालय आहे badlapur शहरामधलं, ते डॉक्टरांची वागणूक जी आहे इथं पेशंटला ती अक्षरशः म, वाईट आहे. ते डॉक्टर एक म- म्हणाले रुग्णांना की अरे हे की तो, म, तुम्ही व्यवस्थित वा उभे राहा, नाहीतर हे हॉस्पिटल मी बंद करेल. हे तर बापाचं हॉस्पिटल आहे का? मी सगळ्यांना तेच सांगितलं आहे. आणि अशा डॉक्टरवरती अ, म, कडक कारवाई करण्यात यावी असं आम्ही संबंधित उच्चपदस्थ डॉक्टरांना आज सांगितलेलं आहे. ही जी वागणूक आहे ही वागणूक सामान्य रुग्णासाठी चांगलं नाही आहे. इथं जे लोक येतात, पेशंट येतात, ज्यांचं हातावरती पोट असतं, इथं श्रीमंत लोक येत नाहीत हो. इथं सामान्य माणूस येतो, त्यांनाही जर अशी वागणूक जर मिळत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं लागेल. मी त्यांना तेच सांगितलं. संबंधित डॉक्टर काय बोलले की तुम्ही व्यवस्थित इथं उभे राहा, नाही तर मी अ, हे हॉस्पिटल बंद करेल. या उद्देशानंच मी आज उच्च पदस्थ डॉक्टर आहेत त्यांना एक च- कुलूप आणि चाबी दिलं. तुमच्यामध्ये हिंमत असेलच तर हे डॉ- हॉस्पिटल जे आहे गोरगरिबांचं ते बंद करून दाखवा. बंद करेल.
काल माझ्या मुलीला बरं नसताना मी या सरकारी रुग्णालयामध्ये आणले, तर लाईनमध्ये ग गडबड झाल्यामुळं मी त्या लेडीजला एका असं सांगितलं की मॅडम तुमचा नंबर पाठी आहे, तुम्ही पाठी जावा.
त्याच्या बापाचा दवाखाना आहे का हा? त्याच्या बापाचा दवाखाना असेल तर दम असेल तर बंद करून दाखवा. सावंत मॅडम आता डॉक्टर पळून घ्या. तो हरामखोर डॉक्टर जो आहे तो पळून घ्या, आज उद्या भेटेल मला तो. त्या सावंत डॉक्टरला सांगितलं हे कुलूप घ्या, चाबी घ्या.
तर ती मॅडम ऐकायलाच तयार नाही.
तुम्ही या गोष्टीला जर मूक समर्थन जर तुमचं असेल तर ही चाबी आणि कुलूप घ्या आणि ते तो जे हातावर पोट आहे ते लोक इथे येतात.
त्याच्यानंतर मी वॉचमनला असं सांगितलं की तुम्ही दहा मिनटं या गेटवरती थांबा, सगळा गोंधळ चालू आहे, एक एक तास लोकं थांबलेले आहे आणि मागचे पुढे जातात, त्यामुळं मी पण पुढे जाईल, तर ते भानगडी होण्यापेक्षा तुम्ही इथं दहा मिनटं इथं थांबा.
इथे श्रीमंत डॉक्टर माणूस इथे येत नाही आहे की जो दिवसाला दोनशे तीनशे रुपये कमावतोय, परंतु तो माणूस येतो उपचारासाठी.
त्याच्यानंतर डॉक्टरनी मला लगेच सांगितले, डॉक्टरचं नाव आहे शॉन, त्यांनी असं मला असं सांगितलं, ए तू चूप बट, नाही तर हॉस्पिटल बंद करून का, या भाषेत अवाच्य मला भाषा केली.
म्हणून अशा गोष्टीकडे तुम्ही जाणीवपूर्वक दुर्लक्ष करू नका आणि त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येऊन त्याला संबंधितावरती
दुसरे शब्द असतात या बोलायला गर्दीमुळे, पण हा शब्द म्हणजे हॉस्पिटल बंद करण्याचा निर्णय हा शा शासनाने घेतला आहे की तुम्ही घेतला आहे? पण माझं असं म्हणणं आहे की त्यांनी सॉरी बोलावे, जनतेची मागावी माफी.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.